साप मग तो कोणताही असो, कोणत्याही प्रजातीचा असो, अगदी सापाचं छोटंसं पिल्लू जरी समोर दिसताच लोक घाबरतात. मात्र एकमेकांच्या प्रेमाच्या छायेत रमलेल्या जखमी नागांना सर्पमित्राने जीवनदान दिले. असाच काहीसा प्रकार करवीर तालुक्यातील कळंबे गावी घडला आहे. यावेळी जोडप्या नागाला पकडताना बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. कळंबे येथील शेतकरी धनाजी पाटील यांनी आपल्या घरासमोर धान्य वाळत घातले होते. अचानक दुपारी धान्यामध्ये दोन साप एकमेकाला लपटलेले दिसले. हे दृश्य पाहून त्यांच्या अंगावर शहारे आले. त्यांनी आजूबाजूच्या लोकांना सावध करीत सर्पमित्र संभाजी पाटील यांना फोन करून माहिती दिली. क्षणाचाही विलंब न करता ते घटनास्थळी दाखल झाले. रेस्क्यू करताना दोन्ही साप नाग जातीचे असल्याचे दिसून आले. अतिशय सावधपणे त्यांनी दोन्ही नागांना पकडले असता त्यामध्ये एक नाग जखमी अवस्थेत दिसला. त्याच्यावर हळद टाकून औषध उपचार करून बंद पोत्यामध्ये रेस्क्यू केले. दोन्ही साप पकडतेवेळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सर्पमित्र संभाजी पाटील यांनी सापाबद्दल माहिती देताना सांगितले की, कोणताही साप चावला तर माणूस लगेच मरत नाही. कधीकधी साप बिनविषारी असतात, पण माणूस हा भीतीनेच मरतो. त्यामुळे साप चावल्यानंतर आपल्याकडे वेळ असतो. लगेच आपण सरकारी रुग्णालयात उपचार घेतले पाहिजे. खाजगी रुग्णालयात जाऊ नये. साप चावला की त्यावरील लस ही सरकारी रुग्णालयातच मिळते. त्यामुळे लोकांनी घाबरून जाऊ नये. तत्काळ सरकारी रुग्णालयात उपचार घेतले की प्राण वाचू शकतात. स्पीड न्यूजसाठी बातमीदार रवींद्र गायकवाड.